नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे एका माणसाच्या दोन तीन प्रकारच्या जीन्स तर नक्कीच असतात, वेगवेगळ्या कलरच्या म्हणा किंवा वेगवेगळ्या क्वालिटीच्या भरपूर अशा जीन्स आपल्याकडे असतात. परंतु या ठेवायच्या कुठे, कारण जीन्स म्हटलं की भरपूर अशी जागा आपल्याला लागते. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने जीन्स पॅन्ट आणि शर्ट एकाच सोबत कसं ठेवायचं हे देखील बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही पॅ जीन्सची देखील अगदी छोटीशी घडी कशी घालू शकतात ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही महत्त्वाच्या अजून देखील कपड्यांच्या घड्या मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर बघा, सर्वात पहिले मी या ठिकाणी एक जीन्स घेतलेली आहे जी माझ्या मिस्टरांची आहे. भरपूर मोठी आकाराची ही जीन्स आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने जीन्सला कसं ठेवायचं अगदी कमी जागेमध्ये ते बघणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित folding करून घ्यायची आहे जीन्सची. हा बाहेर आलेला जो भाग आहे तो असा आतला साईडला घ्यायचा आहे आणि त्यानंतर वरचा कमरेचा जो भाग आहे त्याची अगदी छोट्या आकारामध्ये folding तयार करून घ्यायची आहे. आता उरलेला जे दोघा पायांचा जो भाग आहे त्यातला एक पाय पकडून अशा पद्धतीने साईडला काढून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी बघा, हा उरलेला जो भाग होता वरचा कमरेकडचा तो व्यवस्थित हात ठेवून व्यवस्थित याची folding करून घेणार घ्यायची आहे. कुठेही गोळा होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते तुमच्यासाठी. तर बघा, हा उरलेला जो भाग होता एक साईडचा पाय तो देखील आपल्याला असा वरच्या साईडला घडी करून ठेवायचा आहे. आता बघा, हा एक पाय राहिला तर तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित कसा फोल्ड करायचा ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, उरलेला भाग जो आहे तो असा त्या पाय दुसऱ्या पायावरती ठेवून खालचा एक पॉकेट राहतं त्या ठिकाणी हा उरलेला भाग आपल्याला असा पॅक करून द्यायचा आहे. आणि बघा, अगदी आरामात अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपली जीन्सची जी घडी आहे ती तयार झालेली आहे. जीन्स कितीही इकडे तिकडे पडली तरीही त्याची घडी जी आहे ती उलगडणार नाही आणि अगदी कमी जागेमध्ये तुम्ही याला ठेवू शकता आणि रिझल्ट तुमच्या अगदी समोर आहे. भरपूर अशा जीन्स ज्या आहे ट्रॅव्हलिंगसाठी जर तुम्ही घेऊन जात असाल तर अशा पद्धतीची घडी नक्की घालून बघा, जेणेकरून तुमच्या बॅगमध्ये भरपूर असे कपडे तुम्हाला घेऊन जाता येईल. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे शर्ट आणि पॅन्ट आपण एकसोबतच कमी जागेमध्ये कसं ठेवायचं ते बघणार आहोत. तर बघा, मी शर्टची जी घडी आहे ते आधीच या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे, कारण मी याआधी भरपूर व्हिडिओमध्ये शर्टची घडी जी आहे ती दाखवली आहे, त्यामुळे तुम्ही बोर होऊ नये म्हणून मी या ठिकाणी शर्टची घडी आज दाखवत नाही आहे. तर बघा, सुरुवातीला आपण जशी जीन्सची जी घडी घातली होती त्याच पद्धतीने जीन्सला फोल्ड करायचा आहे आणि हा जो भाग आहे या ठिकाणी आपल्याला शर्टला ठेवायचा आहे. अगदी सुरुवातीची जी जीन्सची घडी आपण घातली सेम त्याच पद्धतीने ही जी घडी आहे ही सुद्धा घालायची आहे. फक्त आपण या ठिकाणी शर्टला ॲड केलेला आहे. तर बघा व्यवस्थित मधला जो भाग आहे त्या ठिकाणी शर्टची व्यवस्थित folding करून आपल्याला आतल्या भागामध्ये ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी बघा शर्ट आणि पॅन्ट दोघंही एकसोबतच आपले पॅक झालेले आहे. तुम्ही फॉर्मल पॅन्टला अशा प्रकारे पॅ पॅन्ट जी असते फॉर्मल पॅन्ट किंवा जी आपली ट्राउझर वगैरे असते त्याचीसुद्धा अशाच प्रकारे घडी घालून ठेवू शकतात. अगदी अगदी कमी जागेमध्ये तुम्ही भरपूर कपडे ठेवू शकतात. आणि I hope की तुम्हाला सर्वांना ही ट्रिक नक्की आवडली असेल. प्लीज मित्रपरिवारास देखील नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचा देखील ट्रॅव्हलिंग जा च्या वेळेस भरपूर कपडे ते सोबत घेऊन जाऊ शकतील आणि आपला एन्जॉय करू शकतील. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली एक छोटीशी ओळख देखील होईल. तर बघा दुसरी टिप्स होते ती म्हणजे ब्लँकेटसाठी. सर्वांच्याच घरी ब्लँकेट असते. बऱ्याच जणांच्या काही व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की ब्लँकेटची घडी जी folding आहे ती कशी बनवायची ते देखील आम्हाला सांगा, कारण ब्लँकेटला ठेवायला भरपूर अशी जागा लागते. त्याचबरोबर तुम्ही सेम ब्लँकेटची घडी अशा पद्धतीने घालू घालू शकतात. आणि अजून म्हटलं की ते जे आपलं बेडशीट असतं बेडशीटचीसुद्धा याच पद्धतीने तुम्ही folding करू शकता. सर्वांसाठी ही ट्रिक नक्की ट्राय करा. तर बघा नेहमीप्रमाणे आपण जशी घडी घालतो त्या पद्धतीने मी या ठिकाणी घडी तयार करून घेतलेली आहे. आता हा जो वरचा जो भाग आहे, खालचा जो भाग आहे तो अशा प्रकारे आपल्याला अगदी थोड्याशा अंतरावरती फोल्ड करायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने ब्लँकेटची घडी घालून ठेवली तर नक्की कमी जागेमध्ये तुमचं जे ब्लँकेट आहे ते मावेल आणि जी घडी आहे ती सुद्धा आपल्याला हिवाळ्यापर्यंत आहे तशीच मिळेल, कारण आपण ब्लँकेट सध्या काही यूज करत नाही, हिवाळ्यामध्येच आपण त्याचा जास्त वापर करत असतो. त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही folding करू शकतात. आणि बघा वरच्या साईडला एक पॉकेट तयार होतं, त्या पॉकेटमध्ये आपल्याला हा उरलेला भाग अशा पद्धतीने ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून ब्लँकेट कितीही इकडे तिकडे पडलं आणि तरीही त्याची जी घडी आहे ती अजिबात निघणार नाही. सेम याच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामधलं जे बेडशीट असतं मोठंवालं डबल बेडचं त्याचीसुद्धा घडी याच पद्धतीने घालून ठेवू शकतात. आणि बघा कितीही इकडे तिकडे मी याला टाकते तरीही त्याची घडी आहे तशीच राहते. आणि बघा अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातील ब्लँकेटची म्हणा किंवा छोटूशा ब्लँकेटची, मोठ्या ब्लँकेटची किंवा बेडशीटची अशा पद्धतीने जर घडी घातली तर अगदी कमी जागेमध्ये तुमच्या भरपूर वस्तू मावतील आणि घर देखील दिसायला ऑर्गनाईज दिसेल, जास्त पसारा घरामध्ये दिसणार नाही. I hope की ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी पद्धत होती ती म्हणजे प्लाझोसाठी. सर्वांकडेच प्लाझो ही असते आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे की प्लाझोचा जो कपडा असतो तो असा सॉफ्ट सॉफ्ट असतो, जेणेकरून आपण कितीही त्याची व्यवस्थित घडी घालायला गेलो तरीही त्याची घडी काही व्यवस्थित राहत नाही आणि सर्वजण प्लाझो तर वापरतातच. आता भरपूर जणांनी कमेंट केल्या होत्या की प्लाझोची देखील घडी आम्हाला दाखवा, तर त्यांच्या कमेंटच्या नुसार मी या ठिकाणी प्लाझोची घडी त्यांना करून दाखवत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एकावर एक घडी जी आहे ती करून घ्यायची आहे. प्लाझोचा खालचा जो भाग असतो तो बॉटमचा तो मोठा असतो, तो व्यवस्थित आपल्याला वरचा जो कमरेच्या भागा इतका फोल्ड करायचा आहे. त्यानंतर बघा वरचा भाग अगदी थोडासा मी फोल्ड केलेला आहे आणि खालचा भाग देखील अशा छोट्या छोट्या आकारामध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे कमरेचं जे इलॅस्टिक आहे त्यामध्ये जे पॉकेट असतं त्या ठिकाणी आपल्याला हा जो खालचा जो भाग आहे तो असा फोल्ड करून ठेवायचा आहे. आणि बघा अगदी छोटीशी प्लाझोची घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि आता प्लाझो कितीही इकडे तिकडे पडली, जो कपडा आहे असा कपडा असो चुरचुरीत कपडा, त्यामुळे पा प्लाझो एका ठिकाणी अजिबात राहत नाही, त्याची घडी उनगडतेच. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की घडी घालू शकता. कुठे ट्रॅव्हलिंगमध्ये देखील भरपूर प्लाझो तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकतात. आणि I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स आहे ती म्हणजे अशा जीन्ससाठी. तर बघा आपण कधी कधी पॅन्ट खरेदी करतो परंतु ती आपल्याला अशी मोठी होते जेणेकरून आपल्याला ती व्यवस्थित बसत नाही. आणि बघा अशा प्रकारे आपण आणि सर्वच जण याच पद्धतीने तिला फोल्ड करतात. बघा आपण हातामध्ये पॅन्ट पकडतो आणि अशा पद्धतीने आपण पॅन्टला फोल्ड करतो, जी पॅन्ट आपल्याला मोठी झालेली असते. अशी बिलकुल फोल्ड करायची नाही आहे. आज आपण पॅन्ट जर तुमची मोठी असेल बॉटमला खाली तर तिला अगदी सोप्या पद्धतीने फोल्ड करण्याची ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला सर्वात आधी पॅन्ट अशी जी आहे ज्या जिथपर्यंत आपल्याला फोल्ड करायची आहे एक वरच्या भागाला असं हातामध्ये पकडून फक्त खालच्या साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय सेम त्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. जेवढं काही फोल्ड करायचं आहे तेवढं करायचं. आणि त्यानंतर बघा आता हा जो खालचा जो भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला असा हाताने सेट करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. आता हा जेवढा काही वरचा भाग आहे जेवढा आपल्याला फोल्ड करायचा तेवढं खालच्या साईडला घेऊन जायचं आहे. आणि बघा अगदी आरामात आपली जी पॅन्ट आहे ती या ठिकाणी फोल्ड झालेली आहे. जवळपास मी चार ते पाच बोटं एवढा अंतर जे आहे पॅन्टला फोल्ड केलेलं आहे आणि कुणाला समजणार देखील नाही की ही पॅन्ट मोठी पॅन्ट फोल्ड केलेली आहे. I hope की सर्व ट्रिक आवडले असेल. लाईक करा, शेअर करा.